पूर्व विधानसभा मतदारसंघातील वेताळबाबा मंदिर लगत असलेल्या एका बंगल्यात पैसे वाटप सुरू असल्याच्या कारणावरून महाविकास आघाडी व महायुतीचे कार्यकर्ते सोमवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पंचवटीत समोरासमोर भिडले. यामुळे रात्री पंचवटीतील चार हत्ती पुलाच्या भागात तणावाचे वातावरण काही काळ निर्माण झाले होते. यावेळी झालेल्या दगडफेकीच्या घटनेत दोन मोटारींचे नुकसान झाले. पूर्व विधानसभा मतदारसंघात असा प्रकार दुसऱ्यांदा घडला. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी फौजफाट्यासह धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले.
हम्म. ज्याचं ज्याचं मतदान तर काय होणार नाही. हो. आणि
पूर्व विधानसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा राजकीय राडा झाल्यामुळे आता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हा मतदारसंघ हॉट ठरत असून ऐन मतदानाच्या तोंडावर या मतदारसंघात दोन प्रतिस्पर्धी पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याने पुन्हा तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलिसांनी योग्य वेळीच धाव घेत जमावाला काठ्यांचा प्रसाद देत पांगवले. पंचवटी परिसरात दोन गटांमध्ये हाणामारी होत असल्याची माहिती मिळताच पंचवटी पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचले व जमावाला पांगवले. तसेच काही संशयितांची धरपकड रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.